नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा तुम्ही सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहत. एक काम आलेलं आहे 24 तासाचं कोरेगाव पार्कमध्ये. घरकाम आहे, 2 BHK row house आहे. तिथे तुम्हाला 24 तास राहून काम करायचे. तर कामाचं स्वरूप असं आहे की झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक, डस्टिंग करणं, घर व्यवस्थित आवरून ठेवणं. स्वयंपाक चांगला येणारी मावशी पाहिजे. घर छोटाच आहे, 2 BHK आहे त्यांचा. आणि घरामध्ये नवरा बायको आणि त्यांची सासू आणि एक बाळ असं राहत्यात. तर ज्या महिलांना 24 तास काम पाहिजे त्यांनी लवकरात लवकर कमेंट करा किंवा कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कळवा, म्हणजेच की मला तुमचे प्रोफाईल मॅडमला पाठवायचे आहेत आणि तुम्हाला फोनवर इंटरव्ह्यू करून देईल. ओके झालं तर त्यांच्या घरीसुद्धा भेटायला घेऊन जाईल किंवा डायरेक्ट कामासाठी जॉईन करायलासुद्धा तुम्ही येऊ शकता व्हिडिओ कॉलवर इंटरव्ह्यू वगैरे झाल्यानंतर. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. तसे 3 कामं आहेत 24 तासाचे. एक तर निगडीला आहे, एक कोरेगाव पार्कमध्ये आहे आणि एक रावेतला आहे. तिन्ही घरकाम आहेत. फॅमिली पण छोटीच आहे. तर ज्या महिलांना खरंच गरज आहे कामाची त्यांनी लवकरात लवकर कळवा. बाकी खाणं पिणं राहणं सगळं तिथेच असेल तुमचं. 24 तास काम नसतं. भरपूर बायांच्या मनात एक प्रश्न असतो की मॅडम 24 तास काम आहे का? तर 24 तास काम नसतं, फक्त त्यांच्यासोबत राहून काम करणारी पाहिजे असते. म्हणजेच की त्यांची मावशी हवी असते त्यांना की येऊन व्यवस्थित काम करावा, त्यांचं घर हँडल करावा, ते कामाला गेले तर त्यांच्या मुलावर लक्ष ठेवावा आणि घरात व्यवस्थित आवरून घर ठेवावा, अशी मावशी हवी असती. तर ज्या महिलांना असं काम हवे असेल त्यांनी लवकरात लवकर कळवा, कारण गावाकडच्या भरपूर मावश्या आहेत जे घरी राहतात, त्यांना असं सिटीमध्ये येऊन 24 तास राहून फॅमिलीमध्ये काम करायचं असतं. तर तसं फॅमिली एकदम व्यवस्थित आम्ही बघूनच देतो. कॅमेरे वगैरे सुद्धा असतात, तर तसं काही प्रॉब्लेम येत नाही. फॅमिली पण छोटीच असती.
तर ज्या महिलांना, मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि बऱ्याचशा लोकांच्या मनात एक प्रश्न असतं की फॅमिली चांगली आहे का, म्हणजे आम्हाला काही भीती तरी नाही ना, किंवा काही प्रॉब्लेम तर नाही ना. तर तसं काही नसतं. छोटीशी फॅमिली असते आणि मी फक्त पुण्यामध्येच त्यांना कामाला लावते. आणि जिथं जर आपल्याला कोल्हापूरला वगैरे तिकडं लावायचं असेल ना, तर सगळी चौकशी केल्याशिवाय मी लावत नाही. आणि पुण्यामध्ये तर माझं स्वतःचंच ऑफिस आहे, त्याच्यामुळं जरी काही प्रॉब्लेम झालं तर मी स्वतः जाते बघायला, त्यामुळं काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर ज्या महिलांना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.